राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. नियारी केली होती मित्रांनो आणि दुपारची भरपूर ऊन होतोय, मग त्या उन्हामध्ये आपण थोडी विश्रांती केली. आता दुपारचा टाईम आहे आपला शेळ्या सोडायचा. आता शेळ्या सोडून जाऊ रानामध्ये, पाहू आज कोणत्या रानाला जायचे. त्या शेळ्या सुटल्यानंतरच आपण ठरवतोय जिकडे शेळ्या जातील ना त्या रानाला आपण निघत जातोय मित्रांनो. चला आता जाऊ रानामध्ये.
मग आता देवशेळ्या सोडून आता बसले होते मस्त उन्हाशी, पण आता मी गोठ्यामध्ये आलोय ना, मग त्याला कळालं आहे का आता हा सोडाय आला आपल्याली. मग आता ते सगळे उठून उभे राहिल्यात, बकरा आवाज करतात, शेळ्या आवाज करतात ती. चला देव सोडून आता. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे ना आता शेळ्या निघाल्यात इकडं या वरच्या साईडला. आपली विहीर आहे ना का, मी दाखवतो कधी कधी व्हिडिओमध्ये, त्या विहिरीच्या वरच्या साईडला तिकडे मित्रांनो आपलाच माळ आहे, मोठा माळ आहे. मग त्या माळामध्ये जातील आणि थोड्या त्या साईडला न्यायला लागतील आपल्या जुऱ्यामध्ये. बाकीची बकरा मागच राहिली होती आपा. मग चला आता आपण तिकडे जाऊ वर.
आणि मित्रांनो वातावरण आहे ना एकदम बोगस ढगाळ असं वातावरण आहे, एकदम खराब, आणि त्याच्यामुळे ना जाम ऊन लागत आहे.
हे असं या ढगाळ वातावरण, आभाळामध्ये भरपूर ढगाळ निघाला त्या पा, भरपूर ढग निघालं. आणि या आभाळामुळे ना मित्रांनो जाम ऊनही लागत आहे आणि हे वातावरण एवढा बोगस राहत आहे ना, हे ना म्हणजे माणसाचं डायरेक्ट हातपाय दुखत होती. आता हे छोटे मित्र भेटल्यात पा, गेली सुट्टी होती आज, मग त्याच्यामुळे ते शेळ्यांका आलं ती त्यांच्या शेळ्या तिकडे आहेत ना. मग आता ते चालत त्या वळायला, ते चालत जोरात पा, पळत पक जोरात. आणि एक गायका गाय घेऊन चालाय पा, दुपारची वेळ आहे ना. मग सगळीच आमचं गायके मंडळी आहे ना, सगळीच असं दुपारचीच गुरा सोडतात, गुरा शेळ्या सकाळची चारून बांधतात ती.
दोस्तानो आज दुपारची सुट्टी होती, मग त्याच्यामुळे ना हे छोटे छोटे मित्र शेळ्यांका आलं ते पा. मग तेली पूर्ण म्हणा एखाद्या शाळेची कविता म्हणा.
पाखरा रोज सकाळी येशी माझ्या घरा, गाणे गाऊन मला उठीशी मित्र चाकरा.
त्या पोरात ना मित्रांनो लाज त्या थोडी.
टिपक्यांची वरी.
चला त्या पोरांच्या शेळ्या गेल्या तिकडं आणि आपल्या शेळ्या आल्या तिकडं खाली. मग आता आपल्या शेळ्या या जुऱ्यात उतारल्या तिकडं खाली. आता तिकडं पळत चालत, आता तिकडं पळत चालत ना मित्रांनो, तिकडे एक झाड आहे येळ्याचा, त्याला अशी फळं लागतात येळा, त्या शेळ्याला जास्त आवडतात, मग त्या खायासाठी शेळ्या चालत. आता त्या येळा कशी राहतात ना ते पण मी आपल्याला दाखवतो.
आता आपण चालू त्या झाडाका तिकडं. पण जाता जाता मित्रांनो पहा मी एक गंमत म्हणून आपल्याला दाखवतो का आमच्याकडं पाऊस जास्त राहतोय पावसाच्या वेळेला, वारा पाऊस, मग या अशी मोठमोठी झाडं उमदळून पडते. ह्या पहा ह्या भेंडीचा केवढं झाड उमदळून पडलाय पहा वाऱ्यानं, आणि बांधही फुटतात मोठमोठं असं मुरी पडत्यात. मग या असा पाऊस राहतोय आमच्याकडे जास्त. आता या पाया बराच मोठा असा येळ्याचा झाड आहे आणि त्याच्या खाली त्या येळा पडल्या, त्या फळा त्याला लागत आहेत त्या. मग त्या फळा आता शेळ्या याची त्या ती मी दाखवतो त्या येळा कशी राहते त्या पहा मित्रांनो. या पहा या अशी राहते ती. आता त्या वाळून खाली पडल्या ती. मग ह्या शेळ्यात ना लय आवडीनं खात्यात बोरबट्या, येळा, बाबळीच्या शेंगा वाळेल. तर ह्या अशी येळा आहेत ना मित्रांनो, ह्या बाजारात ओपत्या ती, पण त्याला काय बाजारात ते माहीत नाही आणि त्याच्यापासून काय बनत आहे ना ते माहीत नाही, पण त्या विकली जातात मित्रांनो. तर अशा या येळ्याचा झाड आणि शेळ्या या झाडाखाली पडल्या त्या फळा येळ्याची ह्या मस्तपैकी आता येचून खात्यात ह्या पहा. आणि एक गंमत अशी मित्रांनो, ह्या पहा ह्या चिचाचं झाड आहे, चीच, आंबाट चीच, याला एक बाटली अटकायले पहा, तिला असा टायल बेल गुंडाळले. ए ही कोणत्या तरी आमच्या गोरखी मित्राची असेल, जनावरांच्या मागं पाणी आणतात ना पियाला. हे पहा अशी बाटली राहते, तिला असा टायल शिवलाय. याच्यामध्ये ना मित्रांनो पाणी लय थंडगार होत आहे. पाणी भरून घेतलं काय बाटलीत, मग या फडका आहे ना असा भिजून घ्यायचा, एकदम मस्त थंडगार पाणी थर्माससारखा. हे आमचा गावठी थर्मास, याला बंद बिंद राहतात असं धरायला, पण कोणत्या तरी गायकानं इथंच ठेवली होती, तो विसरून गेला होता. चला असो कोणाचे असो, आपण पुन्हा जिथं होती तिथंच अटकावून ठेवू, फक्त एक आपल्याला गंमत म्हणून दाखवली. आणि आता इकडे पहा भरपूर झाडं आहे ती, झुरपुड आहेत काटेरी काही, पण तेली पाहायला नाही राहिली. पण ह्या इकडं समोर एक हिरवा झाड दिसतंय पहा, हिरवागार. ते झाड आहे ना मित्रांनो, करवंदीची झाड आहे, करवंद. तिला काय भागात डोंगरची काळी मैना म्हणतात, आमच्याकडं करवंद म्हणतात. तर आता करवंदांचा सीजन येईलच. आता त्या या पहा या करवंदीचं झाड आहे, त्याला पहा कशी अशी सफेद मस्त फुलं लागल्यात. आता मस्त मस्त या करवंदीला फुलं लागल्यात. करवंदा येथील मस्त करवंदा आंब्यांचा सीजन येणारच आहे आता, ते पण व्हिडिओ मी आपल्याला दाखवणार आहे. मागच्या काही सीजनमध्ये सुद्धा ते व्हिडिओ मी आपल्याला दाखवलं होतं. हे आहे डोंगरची काळी मैना करवंद, बारा महिन्यातून येणारं फळ मित्रांनो. आता त्याला फुलं आल्यात, मस्त बहरलाय पहा.
मस्त सफेद सफेद फुला. पण मित्रांनो आता काय झालं आहे, हे असं वातावरण ढगाळ राहत आहे ना, याच्यामुळं याच्या फुलांवर परिणाम होतोय, फुला जळत्यात. आंब्यांचा सुद्धा बार जळत आहे मित्रांनो. पण काय करणार, शेवटी निसर्ग चक्र आहे, त्या पुढं आपला विला चलत नाही. त्या पहा भरपूर झाड आहेत, पण झाडाला सुद्धा आता एवढी काही पानं नाही राहिली. आणि आता आपल्या शेळ्या चरत चरत अशा या उजाड माळावर आल्यात मित्रांनो. इकडं एकदम असा उजाड माळ आहे, पण तिथं अशी काही बुरांडाची ठोंबा फुटल्यात बारीक बारीक ना, त्या शेळ्या खात्यात. पहा कुठंच अशी झाडाला पालवी नाही मित्रांनो, एकदम असा मैदान माळ एकदम. शेवटी उन्हाळ्याचा दिवस आहे ती. आणि इकडं समोर पहा काही गायक्यांच्या म्हशी चरत्यात. म्हशींसाठी ना कराड आहे मित्रांनो. आता कराड म्हणजे ना मित्रांनो, जो वाळ्याला गवत आहे ना, वाळ्याला चारा, त्याला आमच्याकडं कराड म्हणतात मित्रांनो. तर आता मस्तपैकी म्हशी चरत्यात, वरच्या साईडला आपल्या शेळ्या चरत्यात. आणि आपल्याला अशा शेळ्या चारी चारीत आहे ना ऊसाच्या रानाला जायचे मित्रांनो त्या साईडला. तिकडं कसं आहे वावरांमधून हिरवागार आहे, याच्यापेक्षा तिकडं जरा बरं आहे. मग त्याच्यामुळं आता शेळ्या चारी चारी चारीत आपण तिकडे जाणार आहेत ऊसांकडं. कधीतरी आपण तिकडे जातोय, पाण्याची सोय आहे तिकडं मस्त शेळीली. चला आता जाऊ निघत निघत तिकडं. आणि हे पहा आपण आता त्या ऊसाच्या रानात आलोय. तर मित्रांनो मागच्यापेक्षा कसा वाटला या रान, इथं या वावरांमध्ये कसा आहे ना हिरवागार चारा आहे, भाताची ठोंबा फुटेल्यात, काही झाड आहेच. तर इकडलं वातावरण हे असे. आता ऊसाचा रान म्हणजे मित्रांनो ते पहा समोर ऊस आहे, तिकडं ऊस आहेत, एक दोन ठिकाणी ऊस आहेत तिकडं. आणि मस्त आपल्या शेळ्या नादवल्यात. आता या वावराला भेगा पडल्यात, पण या काळवट जमीन ही, मग त्याच्यामुळे थोडी जरी वाळली तरी भेगा पडत्यात. पण ओलावा आहे वावराला, अर्ध्या वावरामध्ये पाणी आहे. इकडं गहू पेरलाय, आता तो अर्ध्या वावरात पाणी आहे ना, ते पण मी आपल्याला दाखवणार आहे. इकडं गहू पेरलाय आणि इकडं पडित आहे वावर. इकडं समोर ना एक विहीर आहे मित्रांनो या वावराच्या उशाला. त्या विहीरला आहे ना पूर्ण उन्हाळभर पाणी राहत आहे, आटतच नाही कधी. हे पहा आता आपण त्या विहिरीकडे चालू आहे, ती विहीर मी आपल्याला दाखवतो. हे पहा एकदम तोंडाबरोबर फुल भरेल आहे विहीर, जास्त काही खोल नाही, पण एकदम जित पाणी आहे. हिला तास लागेल मित्रांनो पाण्याचा, ही कधीच आटत नाही. हिच्यामध्ये ना ज्या मासं खेकडी आहे ती. आणि इकडे एक इंजन आहे पहा, डिझेल चालते ही मशीन नाही का, इकडं लाईटीची सोय नाही ना, मग त्याच्यामुळे ह्या इंजनानंच पाणी उपसित्यात.
तर जर लिफ्ट चालू झाली ना मित्रांनो, ही विहीर डायरेक्ट वाहून चालते. पण तिच्या वरच्या साईडला ना बाबळीची झाड आहेत, काही झाड आहेत ना, त्याच्यामुळं मग त्या पावसाळा पडून थोडं पाणी खराब होत आहे आणि शेळ्या इकडंच पाणी पितात. मग आता शेळ्या नादवल्या तर आपल्या मस्त वावरामध्ये तिकडे त्या पहा, कारण खायला मस्त आहे इकडं. आणि इकडं मी म्हणतो होतो ना अर्ध्या वावरात पाणी आहे, तर हे पहा अर्ध्या वावरात इथं पाणी आहे पहा. मग तिकडं नाही शेळ्या शिरते आणि भाताची ठोंबार फुटल्यात पहा, भात कापेल भाताची वावरात ह्या भात कापला होता तर त्या हिरवागार झालाय, पुन्हा फुटल्यात त्या पहा. आणि या अर्ध्या वावरात पाणी नाही ना पडते ना, तिकडे काही कमी नाही खायला मित्रांनो, तिकडे भरपूर असा भाताची ठोंबाना फुटल्या ती. ह्या गारव्याचा जुर आहे, तिकडे वरच्या साईडला ऊस आहे. मग कधी कधी आहे ना मित्रांनो त्या ऊसात बिबट्याची भीती राहते, मग त्याच्यामुळं सावध राहायला लागत आहे, वरच्या साईडनं राहायला लागला आपल्याला, कारण शेळ्या फार ऊसाकच सरत जातील. मस्त वातावरण आहे ना मित्रांनो ह्या. आणि एक गंमत म्हणून मी मित्रांनो आपल्याला दाखवतो पा, ह्या झाड आहे, ह्या झाडो पाखराचा कोट आहे, ह्या पा ह्या कोटा एकदम गवताचा असा गोल गोल बनेल आहे पा. आता ह्या जुना झालाय, इथं काय पाखरू राहत नाही, पण चला एक रानातली गंमत आहे आपल्या मित्रांसाठी. तर चला ह्या पा मस्त कोटा, असे अनेक कोटी आहेत, एकदम सुंदर सुंदर राहतात बनेल पाखरांनी, ते मी आपल्याला दाखवील जशी दिसतील ना तशी. त्या मागच्या टायमाला सुगरणीचा कोटा दाखवला होता मी. चला आता विहिरीच्या वरच्या साईडनं शेळ्या चरत चालत, इकडं ऊस आहे हा पा, वरून राहायला लागता वरच्या साईडनं. कसं आहे मित्रांनो, गायकांना थोडा चालक राहावा, एकदम कसं आहे धोका होऊ शकेल नाही होणार, पण तरी आपलं काम आहे लक्ष ठेवून राहायचा. मग या वरच्या साईडनं आपण उसाकून राहू, शेळ्या खाली चरत्यात मस्त. आणि सावधान राहिलेला कधी चांगला राहत आहे मित्रांनो. आता शेळ्या पाणी बिणी पिल्यात मस्त, या बाबळी खाली शेंगा पडल्यात ना बाबळीच्या वाळ्या शेंगा त्या खात्यात. ह्या पा या इरशाच वरच्या साईडला शेवग्याचं झाड आहे, त्याला मस्त शेवग्याच्या शेंगा लागल्यात, कारण गार आहे मित्रांनो. आता हा शेवग्याचा आहे ना मित्रांनो, लय आवडते शेंगा आपल्या, बरेच मित्र लय आवडत असतील, एकदम अशा शरीरासाठी उपयुक्त राहते ती. फुलांची भाजी होती, मी ती करून दाखवली होती, पानांची भाजी होती, ती नव्हती केली मित्रांनो, पण एक दिवस करून दाखवील.
तर चला मस्त शेळ्या नाजवल्या तेडाने झुरपुड आहे ती या वावरात. आता आणखीन शेळ्या जमा झाल्यात. आणखीन एक मित्र आलाय जोडी, तो बसला त्या साईडला, तो उसाच्या साईड ना, मी या साईडने मधूनच शेळ्या चारायच्या पडीत वावरांमधून. तो बा ते तिकडे तो मित्र त्या साईडला बसलाय आणि मी या साईडला इकडं. मस्त नाजवल्या शेळ्या. इकडं जास्त शेळ्या राहतात ती, मग इकडं जास्त शेळ्या असल्या का मग आपण दुसऱ्या रान रानाला न्यायच्या, कारण जास्त शेळ्यांमध्ये नाही जमत मित्रांनो. कसा शेळ्यांचा म्हणजे भागत नाही ना. मी बसलो इथे आपा, ह्या ज्या झारोड दिसतंय आपा, ह्या शेळ्या खात्या ती, ह्या लई मस्त फुटत आहे अडाणी. ह्या वावरा गारवीची आहेत ना, यावर्षी त्या पडत्याच आहे ती. चला आता टाईम होत आलाय, शेळ्या मस्त नादावल्या ती. आणि त्या पहा मित्रांनो सूर्य एकदम मावळा गेलाय. आता जवळजवळ टाईम होत आलाय, आपल्याला निघत निघत आता घराकच जायचे.
चला मित्रांनो, बराच टाइम झालाय. अं, पाठीमागे एक जोडदार भेटला होता आणि आता दिवस जवळजवळ मावळा गेलायच आपल्याला दाखवला म्या. तर आता शेळ्या पाठीमागे चला, मी पुढे चालू आहे. चला आता आपण जाऊ घराका मित्रांनो.
आता घराकडं चालू आहे आपण, पण आहे ना मित्रांनो ते लगेच नाही जायचा, चारी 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 शेळ्या जायचा निघत निघत हळूहळू चारी चारी जायच्या. मग मित्रांनो या पाहता चालत घराकडे शेळ्या निघून. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे कळवा मित्रांनो. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळेली जय जवान जय किसान करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.